Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन ST stand जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क 8600773987.
सर, या पठार भागातील शेतकऱ्यांच्या शेती उपयोगी वस्तू चोरी होत आहेत, त्या संदर्भामध्ये अनेक शेतकरी आपल्या पोलीस स्टेशनला तक्रारी पण दिल्या आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही शेतकऱ्यांशी एक संवाद चर्चा करण्यासाठी पठार भागामध्ये दौरा केला, काय सांगाल या दौऱ्याबद्दल?
मला 4 ते 5 दिवसांपूर्वी बेलापूर आणि संबंधित जे आजूबाजूचे गाव आहेत यांच्यातर्फे शेतकरी सर्व शेतकऱ्यांनी एक निवेदन दिलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की आमच्या संपूर्ण भागामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या चीज वस्तू असतील, म्हणजे शेती उपयोगी अवजारे असतील, फॉर एक्झाम्पल मोटर असेल, स्टार्टर असेल किंवा केबल्स असतील, याच्या चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर त्या संदर्भात म्हणजे शेतकऱ्यांचा अतिशय आज जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे मी त्यांना 4 दिवसापूर्वी सांगितलं होतं, मला जसा वेळ मिळत तसा मी ताबडतोब तुमच्या गावाला येईल आणि पुढची कारवाई करतो. तर त्यानुसार मी आज मला वेळ भेटल्यामुळे मी ताबडतोब इथल्या सरपंचांना, पोलीस पाटलांना, प्रत्येक नागरिकांना फोन माझ्या <clears throat> police अंमलदाराकडून करून घेतले आणि सर्व लोक इथे जमा झाले. त्या पद्धतीने आम्ही या चोऱ्या कशा थांबवता येईल याबद्दल त्यांना मार्गदर्शन केलं. त्याच्यामध्ये आम्ही इथून मागे जे सराईत गुन्हेगार असतील किंवा जे माहितगार गुन्हेगार असतील त्यांची लिस्ट आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर काढलेली आहे आणि त्या चोरांचा मागोवा घेऊन त्यांच्यावर आम्ही त्यांना विचारपूस करून त्यांच्या चौकशीसाठी ताब्यात आणू हे करणार आहोत. त्यानंतर आपले आजूबाजूचे जे गावं आहेत, म्हणजे जे पोलीस स्टेशन्स आहेत, फॉर एक्झाम्पल आपल्याकडे ओतूर पोलीस स्टेशन आहे, त्याच्यानंतर आळेफाटा आहे आणि शेजारी आपल्याकडे घारगाव आहे. तर या इथल्या आमचे जे सिनियर ऑफिसर असतील किंवा ब्रदर ऑफिसर आहेत त्यांना सुद्धा आम्ही विनंती करून त्यांच्याकडून लिस्ट मागवू, जेणेकरून म्हणजे आम्ही सगळे एकत्र काम करून या चोऱ्या कशा थांबवता येतील त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही ग्राम सुरक्षा दलाची स्थापना इथं करणार आहोत. त्याच्यामध्ये आपले जे गावकरी आहेत अतिशय त्यांनी आम्हाला मोलाची साथ दिलेली आहे, सहकार्य दिलेले आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही प्रत्येक गावातून 30-30 40-40 लोकांचा आम्ही ग्राम सुरक्षा दल स्थापन करू आणि त्याच्यासाठी आम्हाला बोलवणार पण आहेत आणि त्याची सुरुवात सुद्धा कारवाई आम्ही करून घेणार आहोत. तसेच आम्ही संपूर्ण अकोल्यामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा पुन्हा स्थापित करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही सुरुवात जाचकवाडी, आपलं बेलापूर आणि चैतन्यपूरपासून करणार आहोत. तर याच्यामध्ये म्हणजे सगळे जवळपास प्रतिष्ठित लोक, गावातील सरपंच, पोलीस पाटील, इतर लोक किंवा तरुण यांना जोडलं जातं आणि सगळ्यांना काही आपल्या गावामध्ये काही विचार घटना घडत असेल किंवा काही चुकीचं घडत असेल किंवा काहीतरी बेकायदेशीर कृत्य घडत असेल तर कॉल एकाने कॉल दिल्यानंतर ते सगळ्यांना म्हणजे पूर्ण गावभर त्याचं तो कॉल जातो आणि सगळे गावकरी दक्ष होतात. त्याच्यामुळे पुढची जी घटना घडणार आहे ती घडणार नाही. तर आम्ही सगळं म्हणजे याची जी सुरुवात आहे ग्रामसुरक्षा यंत्रणेची, ती बेलापूर गावापासून करत आहोत. आणि मला बेलापूर गाववासियांना, नागरिकांना एक सांगू इच्छितो की पोलीस प्रशासनाचं जे मनुष्यबळ आहे ते अतिशय कमी असल्यामुळे आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावं. त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही ग्रामसुरक्षा दल स्थापन करू आणि पोलीस प्रशासन सहकार्य करू. आपलं गाव, आपले गावकरी आणि आम्ही दोघं एकत्र काम करून लवकरच <clears throat> आपल्या गावांमध्ये जे चोरीचं सत्र आहे ते लवकर चोरांच्या मुसक्या आवळू आणि गावात शांतता प्रस्थापित करू.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी शोध सत्याचा.